हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 103 ते 114. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. ज्याची सर्व कर्म भोगेच्छा आणि तिचं कारण म्हणजे संकल्प यांनी विरहित असतात आणि ज्ञानरूपी अग्नीने ज्याची कर्मे दग्ध झालेली असतात त्याला ज्ञाते लोक पंडित म्हणतात. जया पुरुषाच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही, परी फळापेक्षा काही संचरेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. ज्ञानाग्नीचेनि मुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो ब्रह्मची मनुष्य वेखे वोळख तू. ज्या पुरुषाच्या ठिकाणी कर्माविषयी तर तिरस्कार नसतो, पण ज्याच्या चित्तात फलाची इच्छा चुकून केव्हाही प्रवेश करीत नाही आणि हे कर्म मी करीन अथवा आरंभलेलं कर्म मी पुरं करीन ह्या कल्पनेनंही ज्याचं मन विटाळत नाही, ज्ञानरूपी अग्नीच्या द्वारा ज्याने सर्व कर्म जाळून टाकली आहेत तो मनुष्याचं रूप घेतलेलं प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असं तू समज. त्यक्त्वा कर्मफलासंगं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः. कर्मफलाची आसक्ती सोडून नित्य तृप्त आणि निराश्रय झालेला मनुष्य लोकदृष्टीने कर्माच्या ठिकाणी प्रवृत्त झालेला दिसत असला तरी वास्तविक तो काही करत नाही.
जो शरीरी उदासू फळभोगी निरासू नित्यता उल्हासू होऊनी असे. जो संतोषाचा गाभारा आत्मबोधाची या वोगरा पुरे न म्हणेची धनुर्धरा आरोगिता. तो शरीराविषयी उदास असतो, फलाच्या उपभोगाविषयी निरीच्छ असतो आणि नेहमी आनंदरूप होऊन राहिलेला असतो. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवत असता आत्मबोधाच्या पक्वान्नाला पुरे असं कधी म्हणतच नाही. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. यदृच्छालाभसन्तुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. इच्छारहित चित्त आणि शरीर इंद्रिय संघात यांचं नियमन केलेला, सर्व उपाधींचा त्याग केलेला, केवळ शारीरिक कर्म करीत असताना देखील त्याला पाप लागत नाही. यदृच्छेने जे मिळेल त्यावर संतुष्ट असणारा, आपपरभावरहित निर्मत्सर, कर्मसिद्धीस जावो अथवा न जावो दोही विषयी ज्याची वृत्ती सारखीच आहे असा पुरुष लौकिकदृष्ट्या जरी कर्म करताना दिसतो तरी तो त्या कर्माने बंध पावत नाही. कैसी अधिकाधिक आवडी घेत महासुखाची गोडी सांडोनिया आशा कुरोंडी अहं भावेसी. म्हणोनी अवसरे जे जे पावे की तेणेची तो सुखावे जया आपुले आणि परावे दोन्ही नाही.
तो दिठी जे पाहे ते आपणची होऊनी जाये. आईके ते आहे तोची जाहला. चरणी हन चाले मुखे जे जे बोले ऐसे चेष्टा जात ते तुले आपणची जो. हे असो विश्व पाही जयासी आपणपे वाचूनी नाही. आता कवण ते कर्म काई बाधितया ते. हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे. तो निर्मत्सरू काई म्हणिजे बोलवरी. म्हणोनि सर्वांपरी मुक्तु तो सकर्मुची कर्मरहितु सगुण परिगुणातीतु एथ भ्रांती नाही. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बली देऊन नित्य वाढणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. म्हणून वेळेनुसार जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट असतो. त्याला आपलं आणि परकं ही दोन्ही नसतात. तो दृष्टीने जे पाहतो ते आपणच होऊन जातो आणि तो जे ऐकतो तेच तो झालेला असतो. पायाने जे चालतो, तोंडाने जे काही बोलतो, थोडक्यात जेवढे म्हणून व्यापार त्याच्याकडून होतात तेवढे सर्व तोच अंगाने झालेला असतो. हे असो. पहा, हे विश्वच ज्याला आपल्यापासून वेगळं दिसत नाही, आता त्याला कर्म ते कसलं आणि ते त्याला बाधा काय करणार? ज्या द्वैतापासून हा मत्सर उत्पन्न होतो ते द्वैत ज्याच्या ठिकाणी मुळीच उरलेलं नसतं तो निर्मत्सर आहे हे काय शब्दांनी बोलून दाखवायला पाहिजे? म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. कर्म करीत असताही कर्मरहित आहे आणि गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, यात संशय नाही. हरिओम.